भूमिकात मिक्स करत नाहीत. तर तुम्ही मगाशी उल्लेख केला, आता तुम्हाला देशमुख कुटुंब भेटायला येणार आहे रविवारी, ते त्यांची भूमिका तिथे मांडणार आहेत. अंजली दमानिया पण माझ्या तुम्हाला भेटायला येणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मी त्यांच्यासमोर काही गोष्टी ठेवणार आहेत, काही पुरावे ठेवणार आहेत, त्या तुमच्यासमोर मांडणार आहेत. अशा वेळेस तुमची भूमिका तुम्हाला काय वाटतं की तुम्ही त्यांना भेटाल, चर्चा कराल त्यांच्याशी, तुम्ही त्या चर्चेसाठी ओपन आहात?
हा, आता एक ऐका, मी ज्ञानेश्वरीचा अभ्यासक आहे. तिने तिचे पुरावे न्यायालयात दाखल करून न्यायालयाकडून न्याय मागावा, नामदेव शास्त्रीकडून नाही. माझं छोटंसं वाक्य आहे जे आपल्याला आणि आपल्या लोकांना त्रास झाला असेल की धनंजयला मी पाठिंबा देतो, तो वाक्य वेगळं आहे. पुन्हा रिपीट करतो, जे काही व्यक्तिगत प्रश्न समाजकार्य असेल ते न्यायालयात जाऊन त्यांचे प्रश्न सोडवावे, तपास यंत्रणा आहेत. आणि मी हत्येचा निषेध करतो, हत्या आरोपींना ज्या लवकरात लवकर फाशी व्हावी मागणी करतो, पण छोट्याशा वाक्याचं फार विश्लेषण करू नका.
नाही, त्याचं विश्लेषण करत नाही. तुम्ही म्हटलं तुम्ही त्यांना भेटाल का? हे जी सगळी मंडळी तुम्हाला भेटायला येणार, देशमुख कुटुंब भेटायला येणार आहे, तुम्हाला अंजली दमानिया भेटायला येणार आहे.
सगळ्यांना भेटणार. अहो तुम्ही.